नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे समर्थ पोलीस स्टेशनच्या ठिकाणी अगोदरपासून एका गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शांतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता, जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची संस्था चालवत होता. या फाउंडेशनच्या अकाउंटमधून मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाल्याचं दिसून आलं आणि त्याचा तपास करत असताना ज्या व्यक्तींच्या खात्यावर हे पैसे गेले त्या व्यक्तींची चौकशी करण्यात आली. यामध्ये असे निष्पन्न झाले की हा व्यवहार करत असताना दस्तावेज आहे ते बनावट बनवण्यात आले आहेत. जे डॉक्युमेंट आहे ते रौनक जैन आणि दीपक मानकर यांच्यामध्ये झाले होते. याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशनशी सोबत असलेल्या आर्थिक व्यवहाराबद्दल आहे. त्यामुळे त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था.
हे समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरचे गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्यावेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटवर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शांतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला 337(2), 340(2) आणि 338 आणि 3(5) भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.